हाय गाईज, आज आपण बनवणार आहे red velvet cake. Red velvet cheese cake आहे हा. हा रे राऊंड बेसमधूनच याला कन्वर्ट केलेला आहे आणि स्टार नोझलने, छोटं स्मॉल स्टार नोझल आहे, त्याने पूर्ण बॉर्डर बनवायची आहे व्हिप क्रीमपासून आणि आतमध्ये क्रीममध्येच चीज क्रीम मिक्स करून बनवलेला आहे. ठीक आहे. आणि डेकोरेट पण आपल्याला रेड वेल्वेट क्रम्सनेच करायचं आहे. आणि हा केकमधलाच बेस आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा बनवायला लागतो, जो हाफ के जी वेट सोडून थोडा एक पंधरा वीस ग्रॅम एक्स्ट्रा जाणार याच्यामध्ये. असा पण हा माझा हाफ के जीच्या वरतीच वेट जातो. ठीक आहे. आणि रेड वेल्वेटचा जो हा कलर दिसतो व्हिडिओमध्ये सेम तसाच कलर आहे आणि शाईन पण तशीच आहे केकला आणि टेस्ट पण तशीच म्हणजे छान असणार आहे. कस्टमरला केक आवडला पण. ठीक आहे. आणि हा चारही बाजूने डेकोरेट करायचं आहे आपल्याला क्रम्सनेच. जो रेड वेल्वेटच्या बेसमधले आपण क्रम्स बनवले आहेत त्याच्यापासूनच आपल्याला डेकोरेट करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन केकच्या डिझाईन बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि नंतर रेड वेल्वेटचा बेस कसा बनवायचा हा पण व्हिडिओ मी लवकरच you upload करणार आहे यूट्यूबला, तर तुम्ही नक्की पहा. आपला हा रेड वेल्वेट केक रेडी झालेला आहे. तो जो बेसवरती जे क्रम्स पडलेले आहेत ते पण आपल्याला क्लीन करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण साईडला तो केकमध्ये किंवा साईडला पण काढू शकतो, पण तो केकलाच लावला तर तो केकचा पण लुक अजून येतो. फक्त बेस पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. ठीक आहे. इथं जरा कॉर्नरला एकदम एकदम कॉर्नरला केक आल्यामुळे तिथं बॉर्डर बनवता आली नाही. ठीक आहे. अशा प्रकारे क्लीन करून घ्यायचे. हा कस्टमरचा ॲनिव्हर्सरी स्पेशल अर्जंट केकची ऑर्डर होती. हा आपला झालेला आहे रेडी. ठीक आहे. Bye bye, see you.